राधे राधे मित्रांनो, फरवरी महिना वृषभ राशीवाल्या लोकांसाठी ऍडजस्टमेंट आणि चेंजेसचा राहणार आहे. तर यांना जॉबमध्ये फोकस करावा लागणार आहे. लाईफमध्ये चेंजेस होतील, जॉबमध्ये चेंजेस होतील, रिलेशनशिपमध्ये काही ना काही चेंज करावे लागेल. तर ओव्हरऑल यांना फक्त फरवरीमध्ये चेंजेस करण्यावरती थोडंसं लक्ष देण्याचं आहे आणि यांचा खर्च वाढणार आहे. एंड ऑफ the month त्यांचे एक्सपेन्सेस वाढणार आहेत. या पूर्ण महिन्यामध्ये नाही, पण त्यांना पण जाणवेल की माझा इथे खर्च वाढवत आहे आणि इव्हन त्यांना असं फील होईल की माझा खर्च खूप वाढतो, एक्सपेन्सेस खूप वाढत आहेत, तर मला इन्कम पण वाढवावी लागेल. बट इन्कमसाठी त्यांना एक्स्ट्रा काही असे आहेत ना सोर्सेस मिळणार नाही आहे, त्यांना प्रॉब्लेम क्रिएट होईल. इव्हन हे पूर्ण महिन्यामध्ये त्यांची जी एनर्जी आहे ना ती थोडीशी लो फील होईल. त्यांना असं वाटेल यार कोणतंही काम होत नाहीये, कामामध्ये अडथळे येत आहेत, मला काय करावं हे सुचत नाही आहे आणि असं वीक फील व्हायला लागेल. तर या पूर्ण महिन्यामध्ये त्यांना थोडंसं शांत राहायचंय, पेशन्स ठेवायचे आहेत. फरवरी महिना तुमच्यासाठी फक्त पेशन्स ठेवण्यासाठी आहे. जास्त चेंजेस तुमच्या लाईफमध्ये होणार नाही आहेत. इव्हन तुमच्या बिझनेसमध्ये चेंजेस म्हणजे तुमच्या लाईफमध्ये चेंजेस होतील, ठीक आहे, बट तुमच्या इन्कममध्ये काही चेंजेस होणार नाही आहे. तुम्हाला फॉरेन ट्रॅव्हलचे पण पॉसिबिलिटीज मिळतील, तुमचे फॉरेन कॉन्टॅक्ट होतील, बट तिथे पण तुमचा खर्च जास्त वाढेल. मॅरिड लाईफसाठी अगेन तुमच्यासाठी एवढा काही खास राहणार नाही, प्रॉब्लेम्स राहतील, but end of the month तुम्हाला इमोशनली स्ट्रॉंग फील होईल, तुमचं बॉन्डिंग जास्त वाढेल तुमच्या पार्टनर सोबत. मग तुम्हाला तिथे थोडासा ठहराव महसूस होईल, म्हणजे तुमच्यासाठी चांगलं राहील. बट ना स्टार्टिंगला थोडेसे प्रॉब्लेम क्रिएट होतील, बट एंड जसं होईल ना महिन्याचा, त्या टाइमला तुम्हाला इमोशनली थोडंसं बेटर फील व्हायला लागेल. आणि तुमचे जे सिबलिंग्स आहेत, तुमचे जे बहीण भाऊ आहेत, त्यांचा सपोर्ट मिळेल. अशा काही गोष्टी जी तुम्ही फॅमिली सोबत शेअर करू शकत नाही आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की यार फॅमिलीला मी कसं सांगू, आई वडिलांना कसं सांगू, त्या टाइमला तुमचे सिबलिंग तुमची ना हेल्प करू शकतील, तुम्हाला तिथे त्यांचा सपोर्ट मिळण्याचे चान्सेस आहेत. फॅमिली लाईफमध्ये जर बघितलं तर जास्त प्रॉब्लेम नाहीये, थोडेफार राहतील, ठीक आहे, बट फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला चांगला मिळेल या महिन्यामध्ये. पेशन्स ठेवायचे आहे जसं मी आधी सांगितलं. आणि या महिन्यामध्ये जी तुम्हाला रेमेडी करायची आहे ना, तुम्हाला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे फ्रायडेच्या दिवशी. तुम्ही माता लक्ष्मीची जेवढी पूजा करता तुमच्यासाठी चांगला आहे. आणि 15 फरवरीला महाशिवरात्री आहे, तर हा बेस्ट टाइम आहे. या दिवशी तुम्हाला भाग्य रुद्राक्ष घालायचा आहे आणि भाग्य रुद्राक्ष जेव्हा तुम्ही घालताल ना, तुमच्या लाईफमध्ये नक्की चेंजेस होतील, तुमच्या इन्कममध्ये, तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये, ओव्हरऑल तुम्हाला ग्रोथ तुमच्या लाईफमध्ये नक्की जाणवेल. तर तुम्ही तुमचं भाग्य रुद्राक्ष नक्की घाला, कारण हा खूप शुभ मुहूर्त आहे. या मुहूर्तावरती जर तुम्ही कोणतेही रुद्राक्ष घातले, कोणतेही जेमस्टोन घातले, तर त्यांचे तुम्हाला 1000 टाइम्स मोर रिझल्ट बघायला मिळतील. आणि तुम्हाला जर तुमचं आहे ना भाग्य रुद्राक्ष जाणून घ्यायचं असेल तर फॉर्च्यून रिपोर्ट नक्की ऑर्डर करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये ऍड केली आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.